ओनली वन तुतारी.
तुतारी.
बाप्पा.
कोण पाहिजे बीडचा खासदार? कोण?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. का बरं बजरंग बाप्पा?
नवीन कोणीतरी पाहिजे.
नवीन पाहिजे.
जुने नको.
जुने नको.
नको नको.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी बीडमधील पालवण चौकामध्ये आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 13 तारखेला बीड लोकसभा निवडणूक आहे. भारतीय जनता पार्टीकडनं पंकजा मुंडे आणि त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडनं बजरंग सोनवणे आणि वंचित बहुजन आघाडीकडनं अशोक हिंगे असे 3 उमेदवार आणि याबरोबरच काही अपक्ष उमेदवार देखील आहेत. एकंदरीत बीडच्या जनतेच्या भावना काय आहेत, मतदार राजा नेमका कोणाला पसंत करतोय, बीडचा खासदार कोण होणार, बीडकर नेमका खासदार म्हणून कोणाला पाहतात हे आपण जाणून घेणार आहेत. या ठिकाणी आपण बघू शकताय बाजार भरलेला आहे. पालवण चौकात प्रत्येक दिवशी असा बाजार भरतोय. आपण बघू शकता या ठिकाणी गर्दी जमलेली आणि गावखेड्यातून आलेला शेतकरी वर्ग देखील इथं आहे. या ठिकाणी बघू शकतात बाबा शेंगा वगैरे विकतात, त्यांच्यासोबत बी चर्चा करणार आहेत आपण. मामा नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय?
हे काय करतो ना, पोट भरायचा उद्योग काही.
बर, पोट भरायचा उद्योग चालू आहे. व्यापाराचे आहेत का घरचे आहेत?
घरचे आता.
घरचे आहेत. कोणतं गाव तुमचं?
पालवण.
पालवण. बरं, काय भाव दिल्यात शेंगा?
गवळवाडी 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 गवळवाडी.
शेंगा काय भाव दिल्यात?
शेंगा दिल्या 80 80.
80 रुपये.
हो.
मजा आहे शेतकऱ्याची सध्या मामा.
कशाने कशाने मजा आहे?
हा, मग शेंगा वगैरे चांगले भाव चाललेत की?
कशाचे भाव आहे ते?
हा, काय सरकारवर नाराज आहे का खुश आहेत?
कुठं भाव आहे? कुठं भाव आहे? हा, नाराज आहेत ना, नाराज आहेत ना.
हा, नाराज आहेत सरकारवर.
हा मग
बर, कोणाला करायचं बीडचा खासदार?
आता कोणी ते बघू ना कोण.
काय वाटतं आता पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे असं वारं वाहत आहे.
आता आता समजेल ना आपल्याला, समोरच आहे आता सगळ्यांना. आता काय
कधी पण काय पसंती कोणाला? शेतकऱ्याची पसंती कोणाला? हा, पंकजा ताई.
काय नाही ना सांगता येत तसं, नाही सांगता येत.
सांगता येत नाही, सांगता येत नाही म्हणतायत. इकडे काही मंडळी आपण सगळ्यांना विचारणार. बाबा काय वाटतंय, कसं आहे बीडचं राजकारण, काय कोणाची हवा आहे सध्या?
एवढं का आपलं लक्ष नाही हो त्याच्यावर, आपलं नाही लक्ष त्याच्यावर.
हा, पण कोण बीडकर खासदार म्हणून कोणाला पाहताय?
बघू आता जवळ जवळ, सध्या काय नाही सांग.
जवळची दवा, जवळची दवा म्हणतात. इकडे अजून पब्लिक. कोण होईल बीडचा खासदार?
बीडचा खासदार नवीन पाहिजे, यावेळेस चेंज पाहिजे. ज्यावेळेस 10 वर्ष नाही काय विकास काय केला बीडचा आतापर्यंत?
पंकजा ताई नको आहेत, पण तेही नवीनच आहेत की त्यांच्या भगिनी होत्या आधी, ते
हां, बहीण होत्या पण ते विकास करते काय ह्याची हे नवीन पाहिजे कोणतरी कॅन्डिडेट.
नवीन पाहिजे. कोण पाहिजे नवीन?
हां, नवीन जे चांगलं काम करीत ते रेल्वे लवकर आले एक वर्षात 6 महिन्यामध्ये असं पाहिजे.
हा हा, बर, बदल पाहिजे.
बीडला पाणी नाही आज प्यायला. बीडचा प्रश्न बदल पाहिजे.
मग आता कोण, बजरंग सोनवणे का अशोक हिंगे, काय वाटतं?
नाही जे आता लोक ते कल देतील त्याच्यावरती हे ना, पण माझ्या मताने बजरंग सोनवणे चांगले आहेत, करतील काम ते.
पण मुंडे नको, बजरंग सोनवणे चांगले.
हां,
तर बजरंग सोनवण्याचं खातं खोललं या ठिकाणी बघू शकता पालवण चौकामध्ये. तरुणांना काय वाटतंय?
आणि पंतप्रधान राहुल गांधी पाहिजेत ह्यावेळेस.
नवीन राहुल गांधी पाहिजे.
हां हां, मोदी नाही पाहिजे, मोदी आलेच नाही
बर, तुम्हाला काय वाटतं कोण पाहिजे खासदार?
बजरंग बाप्पा.
पाहिजे.
बजरंग बाप्पा.
मोदीमुळे.
का बरं बजरंग बाप्पा कशामुळं?
नाही, नवीन चेहरा पाहिजे ना.
नवीन चेहरा पाहिजे.
आता बसर समजे जुनेच आहेत.
हा, पण जुने असले तरी कामं केलेत की,
नाही, काही कामं नाहीत केले.
विकास कामं नाहीत काही?
नाही नाही,
आता पंकजाताई मुंडे म्हणतायत की ग्रामविकास मंत्री असताना कामं केलेत, कामच नाही आहेत.
काहीच केलेलं नाही ते. नाही.
तर बघू शकताय बीडकरांना बदल पाहिजे. काय वाटतं मामा, बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणे.
बरं, बीडमध्ये इथं आपल्याला बजरंग सोनवणे यांची हवा पाहायला मिळते, काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
बजरंग बाप्पा सोनवणे येतील असं वाटतंय.
येतील.
आता तरी वातावरण तसं आहे सध्या, त्याच्यामुळे बजरंग बाप्पाचं सीट लागू शकतं.
हां, पण म्हटलं जातं बीड हा मुंडेंचा बालेकिल्ला आहे.
हां, बालेकिल्ला होता आतापर्यंत, बालेकिल्ला होता, पण आता जरा सुद्धा लोक नाराज झालेले आहेत.
हां, नाराज आहेत लोक, काय बदल करायचा आता
हो, असं चाललंय सगळीकडे, आता बदल करायचं म्हणतात.
हां, तर बघू शकताय बजरंग बाप्पा सोनवणे यांची हवा इकडं. इकडं काही अजून महिला वगैरे आहेत. काय सांगाल, शेतकरी कोणासोबत आहे आज, पंकजा मुंडे की बजरंग बाप्पा?
शेतकऱ्यासोबत पंकजा मुंडे.
पंकजा मुंडे. बर, पंकजा मुंडेंवर खुश आहेत, बजरंग बाप्पा नको आहेत?
हा, एक तुम्ही शेतकऱ्याचं सांगितलं म्हणून आम्ही तुम्हाला सांगायला लागलो.
हां हां हां, म्हणजे मतदान कोण होईल वाटतं खासदार?
हा, बजरंग बाप्पा होईन वाटत.
बजरंग बाप्पा होईल वाटतंय.
हा,
पंकजाताईंना पसंती आहे, परंतु खासदार बजरंग बाप्पा होईल असं म्हणतात.
काहीतरी
वातावरण तसं आहे तिथं. तर काय बोलणार आहेत का नाही? काय चाललंय एकंदरीत बीडकरांना काय वाटतं नेमका विकास कामं कोणचे असायला पाहिजेत अजून?
काही सुधारणा व्हायला पाहिजे अजून. जी मागच्या नाही केली ती पुढच्या करायला पाहिजे, करायला पाहिजे.
करायला पाहिजे. कोण पाहिजे बीडचा खासदार? कोण?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. का बरं बजरंग बाप्पा?
नवीन कोणीतरी पाहिजे, जुने नको, नको नको.
नवीन पाहिजे, जुने नको. तर बघू शकतायत ह्या आहेत बीडच्या महिलांच्या भावना की नवीन खासदार पाहिजे बीडला, जुना खासदार नको, असं सगळ्यांच्या भावना आहेत. इकडे काही महिला आहेत, आपण सगळ्यांना विचारणार आहेत नेमका बीडकरांच्या भावना काय आहेत, एकंदरीत शेतकऱ्यांच्या भावना काय आहेत, ह्या खूप महत्त्वाच्या भावना आहेत. शेतकरी आज सुखी आहे का खरंच? शेतकऱ्यांसाठी फायद्याचे काही हे धोरणं आहेत का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. ताई, शेतकऱ्यांचं काय चाललंय सध्या?
बरं आहे ना, खुश आहेत.
खुश आहे शेतकरी? बरं, कोणाला करायचं खासदार?
काय माहित नाही, बघू टाइम आल्या पुन्हा.
आता टाइम आलेला आहे, 13 तारखेला मतदान आहे.
नाही नाही, बघू पुन्हा, काहीच नाही सध्या.
बरं बरं, चालू सरकारवर खुश आहेत का नाराज आहेत?
खुश आहेत.
खुश आहेत. चालू सरकारवर खुश आहेत. इकडे अजून आहेत काकू, काय म्हणतात बघूयात आपण. काय आणलंय विकायला? काय आणलंय? काय हे काय आणलंय विकायला?
ज्वारी ज्वारी.
बरं, शेतकरी आहेत का व्यापाऱ्याचं आहे?
हा, शेतकऱ्याचंच आहे.
तुमचं घरचा माल आहे?
हा.
काय भाव आहे काकू ज्वारी? एकदम छान,
ज्वारी 30 रुपये 35 रुपये चलते.
हे बघू शकता, एकदम छान आहे ज्वारी, पांढरी शुभ्र, स्वतःच्या शेतात पिकवलेली.
हा हा, जवस आहे.
हे काय आहे? जवस.
हा.
बर, परवडतंय हे विकायला रस्त्यावर इथं बसून?
ऐकायचं काय आता त्याला?
हा, परवडतंय का पण?
हा हा.
किती रोज पडतोय?
रोज काय, रोजाचा विचार करतेत काय त्याला?
हा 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 हा.
इकायचं म्हणल्यावर घरचं घंटा अर्धा घंटा बसायचं.
भाव आहे का चांगला त्याला? नाही
नाही भाव आता ज्वारीला लई.
भाव नाही.
30 35.
30-35 रुपये किलो, म्हणजे 3000 रुपयेच पडायला लागली.
हा हा.
एक क्विंटल पिकायला 3000 खर्च होत असेल.
हो.
मग काय राहत आहे का नाही शेतकऱ्याला?
हा, नाही राहत.
काहीच राहत नाही.
हम्म.
मग शेतकरी नाराज आहे सरकारवर.
हा, मग नाही आल्यावर काय
काय आता बदल करायचा का तेच ठेवायचं सरकार?
बदल.
बदल करायचा आहे.
हा.
तर बघू शकता शेतकऱ्यांना बदल करायचा आहे. मागची सांगत आहे इकडं. अजून पुढे जाऊया आपण, सगळ्यांच्या भावना काय तिकडे तरुण आहेत. ओ थांबा की दादा, <laughs> इकडे पुढे जाऊया आपण, काय भावना आहे तिकडं. ताई, काय वाटतंय, लोकसभा निवडणूक जवळ आली आहे, काय वाटतं तुम्हाला?
काय बदल व्हायला पाहिजे.
बदल व्हायला पाहिजे. कोणाला करायचं खासदार?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. बघू शकताय बजरंग बाप्पाचीच हवा आहे इकडे. मामा, काय वाटतंय, कोण पाहिजे बीडचा खासदार, पंकजाताई की बजरंग बाप्पा?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. सगळेच बजरंग बाप्पा म्हणतात, काय बरं?
थोडा बदल पाहिजे काही करणार.
बदल पाहिजे, सगळ्यांनाच बदल पाहिजे. हा नमस्कार.
नमस्कार सर.
काय वाटतंय, लोकसभा निवडणूक आली, आता बीडचा खासदार कोण आहे?
बीडचा खासदार आता हे देश पातळीवर निवडणूक आहे, ही देश पातळीवर आणि अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे.
हा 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 बर
प्रत्येक जणाने काय केलं पाहिजे, आपल्या हक्काचं वोटिंग हे केलंच पाहिजे.
बर, काय वाटतं बीडकरांना कोणाला खासदार बनवायचं?
आता बीडकरांना असं हे दोन्ही बाजू असा कशा आहेत, एक माननीय मोदी साहेबांची बाजू अशी आहे की त्यांनी 10 वर्षामध्ये जे व्हिजन ठेवले, जे कामं केलेत त्याचा काहीच उल्लेख नाही.
हां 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 बर
आणि दुसरा समोरचं विजन काय, माझं पुढचं विजन, त्याचा काही नियोजन नाही.
हां बर, मग आता कसं करणार मतदान?
आता मतदान बघू आता आम्ही
कधी बघणार? 13 तारीख जवळ आली.
आलं सगळंच करणार आहे मतदान.
बरं, काय आता एकंदरीत पंकजा मुंडे की बजरंग सोनवणे का अशोक हिंगे?
विजन हे काय आहे त्याच्यामुळं
दत्ता गायकवाड सफरचंद याला तिसऱ्याला निवडून द्यायला माहिती आहे
काय सांगता येत नाही, ते टफ इलेक्शन आहे,
हा, टफ इलेक्शन.
नुसतं. या तिघाचं काय खरं
पण तुम्हाला काय
टफ इलेक्शन.
नाही आता, काय माहिती आहे का?
वाटतं बाकी उमेदवार कोण येईल असं वाटतंय?
मला काय आता ते उमेदवार
दत्ता गायकवाड.
तुतारीच येऊ शकते मला.
तुतारी येईल असं वाटतंय. बरं, बघू शकता तुतारी येईल असं म्हणतात. तुम्हाला काय वाटतं कोण होईल खासदार बीडचा?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा, तुतारी. बरं, इकडे तरुणांना काय वाटतं नेमका? तुतारीच. तर बघू शकता सगळे तुतारी म्हणतात. तुम्हाला काय वाटतं नेमका कोण होईल खासदार?
तुतारीची बजरंग बाप्पा सोनवणे.
तुतारी. का बरं नेमका बजरंग बाप्पा का?
कारण नवीन चेहरा आहे, ग्रामीण भागातला आहे, राजकारणाचा वारसा आत्ताशी तरी 10 वर्ष स्टार्ट केला आहे.
हा हा हा
आणि जे जुने आहेत ते मातबदार लोक आहेत.
हा
जवळजवळ 50 वर्षांची सत्ता आणि राजकारण घराणेशाही राजकारण यांना, यामुळे कुठंतरी ग्रामीण भागातल्या माणसाला कुठंतरी संधी देण्याचं काम.
हा हा ग्रामीण भागातल्या माणसाला संधी पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हा हा.
तुम्हाला काय वाटतं कोण होईल बीडचा खासदार? तुतारी. का बरं सगळेच तुतारी म्हणतात? तुतारीच पाहिजे. तर बघू शकता सगळेच तुतारी म्हणतात. अजून पाठीमागे इकडं काय?
बजरंग बाप्पा.
बर बर बर, बजरंग बाप्पा इथं चालतंय. बजरंग बाप्पा वाटतं तुम्हाला. कुठलं गाव कोणतं तुमचं? पालवणचे सगळे. तर आपण पालवण चौकात आलो होतो आणि आपण पालवण चौकात आलो होतो, बघितलं सगळ्यांच्या भावना.
तुमचे फॅन आहेत.
सगळीकडे चर्चा बजरंग बाप्पाचीच चाललेली इथं. आणि आता अजून बाकीचे काय मंडळी सगळ्यांच्या आपण भावना जाणून घेणार आहेत. हा व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मग काय चाललंय?
काय नाही हो.
निवांत आहेत?
हो बरं आहे.
काय काम चालू आहे?
हे काय बाजार घ्यायला
बाजार घ्यायला काय काम करत असतात?
मी का मी पेन्शनर आहे.
बर, आता खासदार द्यायचा आहे बीडचा निवडून, कोणाला करायचं मग खासदार?
हां, तुतारी.
तुतारी ठरूनच आलेत.
हा, 100%.
येईल का निवडून पण? अहो भाजप सोबत सगळे नेते गेले आता.
राहू दे ना, सारं चोट्टी येते इकून तिकडं तिकून इकडं.
हा मग कोण आहे तुम? सगळे चोट्टे आहेत. मग कोण खरे आता?
दादा, 10ची मिरची टाक का?
ओनली वन तुतारी बाप्पा.
तुतारी. काय सगळे इथं बाप्पाला पसंती देतात. काकू, खासदार कोणाला करायचंय?
काय आम्हाला नाही बाबा कळत, आम्हाला नाही.
हा, मतदान तर कळत असेल.
सांगायचं ताई सरळ सरळ.
मतदान करायचंय का नाही? कोणाला करायचं मतदान?
काय आता जी इच्छा होईन ती करूत पुन्हा आणि काय.
तर कोण कोणाच्या बाजूने कोण पाहिजे खासदार, मुंडे की सोनवणे?
जरांगे साहेबाचं स्वागत केलेलं आहे त्यांनी धानुराला.
हा.
हा.
बरं, काय काय वाटतं तुम्हाला? तुम्हाला काय वाटतं, कोण कोण?
जरांगे साहेबाचं स्वागत केलं.
हा, बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
का बरं बजरंग बाप्पा? पंकजा मुंडे का नको?
आम्हाला आरक्षण देते ना आमचे आहेत म्हणून.
आरक्षण दिलं नाही म्हणून बजरंग बाप्पाला.
हम्म. हम्म.
बाप्पा देतील वाटतंय.
देते ना, ते आपले आहेत ना.
हा बघा, इथं बघू शकताय सगळे बजरंग बाप्पा म्हणतात. पुढे जाऊया, इकडे काही गर्दी आहे. सगळ्यांना आपण विचारणार आहेत नेमका काय भावना आहेत लोकांच्या, एकंदरीत शेतकऱ्याचं काय चाललंय, काय काय चाललंय.
काय नाही.
तुला आहे का नाही मतदान?
नाही नाही.
मतदानच नाही आलं अजून. कितीला आहेस?
नववीला जाते.
नववीला आहे. बर, अजून लहान आहे, मतदान करायचं पुढं. हा काकू, काय वाटतं कोण होईल खासदार?
मला काहीच कळत नाही.
पण आता निवडणूक आली की जवळ,
हो, मला काही कळत नाही त्यातलं.
कळत नाही. बरं, शेतकरी खुश आहे का का नाराज आहे?
काहीच कळत नाही म्हणलं ना तुम्हाला.
खुश नाराज बी कळत नाही. शेतीमालाला भाव आहे का चांगला?
मला काहीच कळत नाही म्हणले मी, मला ह्याच्यातलं काहीच माहित नाही.
सावध भूमिका आहे काकूंची, बघू शकता तुम्ही. काय वाटतं तुम्हाला, कोण होईल खासदार? बीडचा खासदार कोण?
शरद पवार.
शरद पवार देतील ते, म्हणजे बजरंग सोनवणे.
हो.
बघू शकताय बजरंग सोनवणे हे खासदार होतील असं म्हणतात. इकडे काही तरुण मंडळी आहे, सगळ्यांना आपण विचारणार आहेत. काय वाटतं, लोकसभा निवडणूक जवळ आली आहे, कोण होईल बीडचा खासदार?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा. का बरं सगळेच बजरंग बाप्पा म्हणतात?
कारण 10 वर्ष तर ह्यांना देऊन बघितलेले आहेत, तर याच्यात काय बदल तर काय झालं नाही. उलट डिझेलचे भाव वाढलेत पूर्ण ह्याचे पूर्ण <laughs> नाही थोडासा बदल.
हा, सरकारने काय
काहीच नाही केलं, प्रगतीच नाही आमच्याकडे, रेल्वे बी नाही आहे का नाही? रेल्वे
ग्रामविकास मंत्री असते पंकजा त्यांनी विकास केला म्हणतात की
कोणचा केलाय?
विकास काम नाही झालं इकडे
काहीच नाही झाले, जशाला तसेच आहेत. आता आम्ही मेल्यावर येतात रेल्वे आहे. <laughs> कुठं आलंय, नुसतं कामच चाललंय मग.
आतापर्यंत आली नाही, कुठेतरी नाराजी आहे.
रामकृष्ण हरी वाजवत होता रे.
तर बघू शकता हे सगळे तुतारी म्हणतात. काय वाटतं तरुण मुलांना काय पाहिजे?
हा, काय हे तुतारीच आहे.
तुतारीच का बरं?
हा, काय काम काय केलं त्यांनी आजपर्यंत?
पंकजा का नको? काम नाही केलं काही, रेल्वे आणली म्हणतात, पण आता येईल की मग
काय केलं? कुठे अर्धी झाली ती. 2024ला कंप्लीट होणार होती, झाली का?
नाही, मग आता बदलायचं आहे.
नाही. विषय ते गंभीर आहे. हा, बदलायचा विषयच नाही इथं.
या वर्षी बदलायचंय, ह्या वेळेस बदलूनच टाकायचंय सरकार.
हा, बदलून टाकायचंय. तर बघू शकताय सगळ्यांकडे बदलायची भूमिका इथं सगळे. मामा काय वाटतं इथं बघा टमाटे घेत आहेत, काय वाटतं एकंदरीत कोणाचं सरकार असायला पाहिजे आणि कोण खासदार पाहिजे?
मोदीचं सरकार असायला पाहिजे.
पण खासदार कोण पाहिजे बीड?
खासदार पंकजाताईच म्हणणे पाहिजे.
बर, तर बाकी सगळे बजरंग बाप्पा म्हणायला लागले.
हा आपलं मत आहे ते.
हा हा हा, पण काय वाटतं येतील पंकजा ते निवडून यावेळेस?
हो, डेफिनेट येणार.
डेफिनेट किती मतांनी येतील?
हो, आता ते काय सांगता येणार नाही, पण निवडून नक्की येणार.
निवडून येणार, सांगता येत नाही पण निवडून येणार.
हो, निवडून येणार.
बरं, काय बीडकर मोदीकडे बघून मतदान करतायत का नेते?
मोदीकडे बघू, मोदीकडे बघू.
हा, मोदीकडे, उमेदवार नाहीत बघत.
हो, उमेदवार नाही बघ.
तर बघू शकताय मोदींकडे बघून पंकजाताईंना मतदान होईल असं त्यांचं म्हणणं आहे. पण बाकी सगळ्यांचं म्हणणं आहे की बजरंग बाप्पा. कोण पाहिजे खासदार बीडचा?
आता काय सांगावं?
पंकजा ताई की बजरंग बाप्पा?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
हां.
तर बघू शकता इकडे सगळेच म्हणतायत बजरंग बाप्पा. एकंदरीत बीड लोकसभा निवडणूक आता जवळ आलेली आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. 13 तारखेला मतदान आहे आणि 13 तारखेला मतदान होतंय, परंतु बीडकरांच्या भावना काय आहेत हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला आहे. पालवण चौकामध्ये आलो होतो आणि सगळ्यांच्याच भावना आपण जाणून घेतल्यात, विशेष करून शेतकऱ्याच्या भावना. यावेळेस बजरंग बाप्पा सोनवणे यांना संधी द्यायचा या सगळ्यांचा विचार आहे. आपण बघितलं सगळ्यांनी. बीड लोकसभा निवडणुकीत कोण खासदार होईल याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशा एका छान व्हिडिओमध्ये. नमस्कार.